राज्यसेवा परीक्षेत यश मिळवलेल्या सोलापूरच्या कन्या प्रज्ञा डिगोळे चौधरी यांचं जोरदार स्वागत करण्यात येऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
प्रज्ञा डिगोळे चौधरी यांचं प्राथमिक शिक्षण सोलापूरच्या दयानंद शिक्षण संस्थेत झालं, तर माध्यमिक शिक्षण हे हरिभाई देवकरण प्रशालेत झालं. सोलापूरच्या डब्ल्यू आय टीमधून त्यांनी आपलं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. दरम्यान त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या राज्यसेवा परीक्षेसाठी मोठी मेहनत घेतली. यामध्ये चौथ्या प्रयत्नात त्यांना यश आलं. कष्ट, जिद्द आणि आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी राज्यसेवा राजपत्रित अधिकारी वर्ग एक या परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलं. यानंतर सोलापुरात त्यांचं आगमन होताच साठे पाटील वस्ती येथील त्यांच्या घरी माता नवरात्र तरुण मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच कुटुंबियांच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करताना पेढे भरवून त्यांच्या या यशाचं कौतुक करण्यात आलं. यावेळी उद्योजक लिंगप्पा चौधरी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अरुण डिगोळे, मोहोळ तालुका अध्यक्ष सुरेश शिवपूजे, दत्तात्रय डिगोळे, संगप्पा बिराजदार, योगेश चेतवे, अविनाश लातुरे, अरुण जाधव, महेश भंगरतळगी, सर्वोदय मंडळाचे अध्यक्ष आशिष डिगोळे आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रज्ञा डिगोळे यांनी पदाच्या माध्यमातून राज्यातील जनतेची सेवा करण्याचा मानस व्यक्त केला. आपल्या यशामागे कुटुंबियांची असणारी साथ ही महत्त्वाची ठरली असं मनोगत देखील त्यांनी व्यक्त केलं.
हा, बरोबर आहे. कोविड नंतर ना मी अभ्यासाला सुरुवात केली होती आणि जवळपास मी- माझा हा चौथा अटेम्प्ट होता. राज्यसेवेमधला माझी ही अ, दुसरी मुलाखत होती आणि माझं मा- माझं शिक्षण बी मेकॅनिकल मध्ये झालेलं आहे आणि त्यानंतरच मी अभ्यास चालू केला होता आणि पूर्ण वेळ मी पुण्यात राहूनच अभ्यासिकेमध्ये अभ्यास केलेला आहे. आणि त्यामध्ये माझ्या हजबंडचं म्हणा किंवा माझे वडील म्हणा किंवा पूर्ण कुटुंबियांचा, चौधरी आणि डिगोळे कुटुंबियांचा खूप मोठी मला साथ मिळाली आहे. मी लग्नानंतर पण अभ्यास कंटिन्यू केला होता. जवळपास दीड वर्षांनी मला आता लग्नानंतर ही पोस्ट मिळाली. हा, माझं शिक्षण माझं अ, प्राथमिक शिक्षण दयानंद मॉडेल स्कूलमध्ये झालं होतं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये झालं होतं. नंतर अकरावी बारावीचं शिक्षण माझं दयानंद महाविद्यालयामध्ये झालं होतं आणि इंजिनिअरिंगचं पूर्ण शिक्षण माझं Walchand Institute of Technology Solapur येथून झालेलं आहे, बी मेकॅनिकल. मला आता हा आता सेवा करायचं म्हणलं तर डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस पण एक पोस्ट भेटू शकते आणि चीफ ऑफिसर मुख्याधिकारी म्हणून पण एक पोस्ट भेटू शकते. हो, मला कोणतीही पोस्ट मिळाली तरी मी समाजसेवा तितक्याच अ, प्रेरणेनं करेन.